हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर थंबनेल वरून तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आजचा व्हिडिओ आपला काय आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एक जो सर्वांच्याच मनात प्रश्न पडलेला असतो, तर त्याच्यावरतीच एक सोल्युशन म्हणून आजचा व्हिडिओ असेल. तर आजचा व्हिडिओ एंड पर्यंत पहा आणि त्याची तुम्हाला माहिती आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मग चला, तर आता तुम्हाला सांगतो मी की धनलक्ष्मी कुंचन बाबतीत मला तुम्हाला काय सांगायचं आहे. तर धनलक्ष्मी कुंचन आजकाल बाहेर जेव्हा तो आपण घ्यायला जातो लोकल शॉपमध्ये किंवा ऑनलाईन जेव्हा आपण घेत असतो, ते इतके कॉस्टली असतात, 1100, 1200, 1300, 1400, तब्बल 1500 पर्यंत सुद्धा काय काय लोक कुंचनची प्राइस सांगतात. का आजकाल कुंचनची सेवा खूप ट्रेंडिंग मध्ये आलेली आहे, तर म्हणून खूप जण कुंचन घ्यायला जातात खूप जण, ते इतके कॉस्टली पडतं, मग काय काय जण घेतात. तर मी त्यांना सांगतो, ज्यांना घेणं हे नाहीये, म्हणजे त्यांना परवडत नाही एवढे महाग गोष्ट घेणं कुंचन, तर त्यांना मी एक छोटासा उपाय म्हणजे एक सोल्युशनच आहे त्याच्यावरती, ते तुम्हाला आता मी सांगतो. तर तुमच्याकडे असं नॉर्मल पंचपाळ किंवा असं फुलपात्र असेल तर हे तर सगळ्यांकडेच असणार, नसेल तरी तुम्ही घेऊ शकता. हे 50 रुपये ऑनलाईन प्राइस आहे. तुमच्या तर लोकल शॉपमध्ये किती प्राइस असेल I don't know, तुम्हाला माहिती असेल, तिकडनं जाऊन हे छोटंसं घेऊन या. किंवा घरात स्टीलचा नवीन कोरा करकरीत नवीन छान जो आपण यूज केला नाही तो स्टीलचा ग्लास घ्या छोट्या साईजचा, किंवा मातीचा एक ग्लास घ्या, चालेल. कुंचन पण अगदी तसाच असतो ना, पितळेचा असतो ग्लासासारखा, तर त्यावर सगळं कोरलेलं असतं, एवढाच फरक असतो. तर ते हे मी घेतलं, त्याच्यानंतर ह्याच्यावरती हे मी कोरलं. कोरलं म्हणजे काय, हे मी काढलंय. एक सेकंड, तुम्हाला आता दिसेल नीट छान बघ. आता मी तुम्हाला हे हळदी कुंकू लावलं असं वाटेल आता माझी धनलक्ष्मी कुंचनची पूजा झाली आहे, तर नाही, माझी कुंचन मी अजून पूजा केली नाही, कारण मी कुठे तुम्हाला पुढे सांगणार मी का अजून पूजा केली नाहीये. तर असं तुम्ही करू शकता. तर हे कसं कोरायचं ते आता तुम्हाला मी सांगतो. तर आता हे तुम्ही कसं कोराल तर तुम्हाला मी सांगतो. नॉर्मल आपला पेपर घ्यायचा आणि त्या पेपरवरती आपल्याला हे जे चिन्ह आहे हे चिन्ह आपल्याला कट करून घ्यायचंय. मग त्यानंतर दोन्ही साईडने एकदम परफेक्ट घट्ट पकडायचं आणि आपलं ओलं चंदन असतं बघा, ते ओलं चंदन वापरायचं. तर हे मी ना पांढऱ्या रंगाचं चंदन जे असतं ते पांढऱ्या रंगाचं चंदन ह्याच्यावरती मी वापरलंय, तर म्हणून ते सफेद दिसतंय. तर म्हणून ते पांढऱ्या रंगाच्या चंदननी ते मी थोडंसं ओलसर केलं आणि मग त्याच्याने तो पेपरवरती टॅप टॅप केलं, ते एकदम परफेक्ट आलं. आणि थोडंसं साईड साईडला लागलं ते नॉर्मल बोटाने मी क्लीन करून असं छान आकार त्याला दिला. तर अशा पद्धतीने माझं कुंचन इथे रेडी झालेला आहे.
तर अशा पद्धतीचा हा माझा कुंचन आहे. तर यात मला तरी काही चुकीचं वाटत नाही, कारण धनलक्ष्मी कुंचन अगदी असाच असतो. आणि आता जरी तुम्हाला असं वाटलं असेल की हे खूप चुकीचं आहे, नॅचरल ज्याच्यावर नॉर्मल कोरलेलं असतं कायमचं तेच कुंचन घेणं प्रॉड असेल, तर तो तुमचा दृष्टिकोन आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही करू शकता. पण मी तर ह्याच्यातच सेवा करणार आहे आणि लवकरच मी करणार आहे ह्याच्यावरती सेवा. माझी पण मनात खूप इच्छा आहे आई महालक्ष्मीची माझ्याकडनं धनलक्ष्मी कुंचनची पूजा व्हावी. माझं लवकरच मी माझं स्वप्न पूर्ण करणार आहे, धनलक्ष्मी कुंचनची माझी इच्छा पूर्ण करणार आहे आणि लवकरच धनलक्ष्मी कुंचनची सेवा मी करणार आहे. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला जरा प्रश्न पडला असेल, तू एकच चिन्ह काढलंय धनलक्ष्मी कुंचनमध्ये, तर तीन चिन्ह असतात ना, तर एक काढलं तरी पण चालेल. बहुतेक जण साध्या तांब्याचा तांब्या असतो ना आपला, ज्याच्यावर आपण घट कलश बसवतो, तो वापरला चालेल, त्याच्यात सेवा केली चालेल. तुम्ही खरंच अशी म्हणजे एक मनात आहे ना काय आणू नका की तेच पाहिजे, तीच गोष्ट पाहिजे, मग तुम्हाला तसंच वाटतं की मला तीच गोष्ट पाहिजे. जर तुम्ही त्याच्यावरचं सोल्युशन बघितलं तर तुम्हाला समजेल. तर त्याच्यावरती आज हे माझ्या डोक्यात आलं म्हणून तुमच्यावर मी आज शेअर केलं धनलक्ष्मी कुंचन बाबतीत. तर अजून मी सेवा का केली नाहीये धनलक्ष्मी कुंचनची ते तुम्हाला मी आता सांगतो. तर धनलक्ष्मी कुंचनची मी अजून सेवा का नाही केली, कारण मी एक कुंचनमध्ये घालण्यासाठी जे म्हणजे जे जे आपण ठेवतो ना कुंचनमध्ये घालतो, जसे थर लावतो आपण, त्याच्यात आपल्या कवड्या, गोमती चक्र, गुंजा आणि त्याच्यात ते कमळगट्टे लागतात, तर ते सगळं मी ऑर्डर केलेलं आहे. ऑर्डर केलंय मी, ते कुठल्याही लोकल शॉपमधनं मी जाऊन घेतलेलं नाही, ते मी ऑर्डर केलंय. कारण जेव्हा मी लोकल शॉपमध्ये गेलो तर 20 रुपये एक कवडी, 10 रुपये एक कवडी अशा रेंजमध्ये मला भेटत होते, म्हणजे ते थोडंफार कॉस्टलीच होतं. तर ऑनलाईन मध्ये मी एक मला छान एक हे मिळाला, चांगलं दुकान मिळालं ऑनलाईन मध्ये. तर मग एक दुकानाचं एक ऍप आहे, त्याच्यावर मी ऑर्डर केलंय. जर ते आलं मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेन की मी ते कुठे ऑर्डर केलं होतं. अजून ते आलं नाहीये, त्याला हा महिना जाईल यायला ऑर्डरला. तर अजून 30 तारखेपर्यंत माझी ऑर्डर येईल. मग आली की मग तुम्हाला मी लगेच सांगेन की कसं आहे, बेस्ट आहे का, अजून तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. तर ते सगळं मला कमीच रेंजमध्ये पडलं. त्यात गुंजा होते, कवड्या, तुम्हाला साईडला फोटो तर दिसत असेल, गुंजा, कवड्या, नारळ, गमळगठ्ठा, तर असं सगळं त्यात कवडी आपले असतात, अजून ते आपले गोलचक्र असतात ती पण त्याच्यात आहेत. फक्त मला काय घ्यायचंय, लवंग आणि हळकुंठ, ते एवढंच मला घ्यायचं. ते तर आपण नॉर्मल चांदीचंच वापरलं पाहिजे असं नाहीये हा, तुम्ही साधं सुद्धा वापरू शकता. तर मग मी साधंच वापरणार आहे दरवेळेसच्या सेवेमध्ये. तर मला एक स्वतःला प्रश्न आहे, मी तो तुम्हाला विचारणार आहे की धनलक्ष्मी कुंचनचे जे तांदूळ असतात ना, ते नेहमी तेच वापरायचे असतात की दरच्या दर याला आपण चेंज करायचे असतात? जेव्हा आपण पूजा मांडणार आहोत, जेव्हा आपण पूजा करणार आहोत, तर तेव्हा ते चेंज करायचं का? हे मला तुम्ही कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्या जर तुम्हाला माहिती असेल तर.
तर असा सिंपल आजचा छोटासा सोबर व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.